लंडनच्या सर्वात जुन्या आणि प्रसिद्ध युनिव्हर्सिटीचा दीक्षांत समारोह सुरू झाला होता. यावर्षी डॉक्टर बनलेल्या सर्व विद्यार्थ्यांची नावं स्टेजवर अनाऊन्स केली जात होती आणि एकानंतर एक विद्यार्थी स्टेजवर जाऊन आपली डिग्री घेत होते. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता आणि त्याच वेळेस अचानक कांचन शिंदे हे नाव पुकारलं गेलं. सडपातळ बांध्याची, अवघी 4.5 फूट उंची असलेली साधीसुधी दिसणारी कांचन शिंदे स्टेजवर आली आणि टाळ्यांच्या एकच कडकडाट झाला, कारण कांचनने संपूर्ण युनिव्हर्सिटीत पहिला क्रमांक मिळवला होता. कांचनला तिची डिग्री देण्यात आली आणि मनोगत व्यक्त करण्यास सांगितलं गेलं. कांचन माईक समोर येते आणि म्हणते, आज मी माझ्या मातृभाषेत मराठीत बोलणार आहे. मी इंग्रजीत बोलू शकते, पण ज्या भाषेत मी माझ्या आयुष्यातील पहिला शब्द बोलले, माझ्या आईवडिलांनी जी भाषा समजते त्या भाषेतच मला बोलायचं आहे. मित्रांनो, मी मुंबईतील एका झोपडपट्टीत राहणारी अतिशय गरीब घरातली मुलगी. माझे आईबाबा हे दोघेही रोजंदारीवर काम करतात. मोठ्या बिल्डिंगमध्ये विटा वाळू वाहण्याचं आणि पेंटिंगचं काम करतात. पण लहानपणापासूनच त्यांनी माझ्यासाठी एक स्वप्न पाहिलं होतं. मला डॉक्टर बनवायचं, खूप शिकवायचं. मी शाळेत हुशार होते. आईबाबांची परिस्थिती पाहून मी पुढे खूप शिकायचं ठरवलं. मला स्कॉलरशिप मिळाली आणि त्या स्कॉलरशिपच्या बळावर मुंबईच्या झोपडपट्टीत राहणारी एक मुलगी आज लंडनच्या सर्वात जुन्या आणि प्रसिद्ध युनिव्हर्सिटीमध्ये येऊन डॉक्टर झाली आणि तिने पहिला नंबर मिळवला. तिचं हे वाक्य संपताच संपूर्ण युनिव्हर्सिटीमध्ये जमलेल्या विद्यार्थ्यांच्या टाळ्यांच्या कडकडाट ऐकू येतो. कांचन म्हणते, आज मी खूप आनंदी आहे आणि माझ्या यशाचं संपूर्ण श्रेय माझ्या आईबाबांना दिलं जातं आहे, कारण त्यांनी आज मला या उंचीवर नेऊन ठेवलं आहे. त्यांच्यामुळे हे सगळं शक्य झालं आहे. तुम्हाला सर्वांना आश्चर्य वाटेल, परंतु मागील 4 वर्षापासून मी माझ्या घरीसुद्धा गेलेली नाही आहे, कारण स्कॉलरशिपच्या पैशातून फक्त माझ्या शिक्षणाचा खर्च भागतो. परंतु 4 वर्षात घरी जाण्याएवढे पैसे माझ्याकडे कधीच नव्हते. मी इथे काम केलं आणि आता मला घरी जाता येईल एवढे पैसे कमवलेत. माझ्या आईबाबांकडे कोणताही स्मार्टफोन नाही आहे, त्यामुळे मी त्यांना कधी व्हिडिओ कॉलही केलेला नाही आहे आणि मी त्यांच्याशी कधी फोनवरही बोलली नाही, कारण त्यांना असं वाटतं की विदेशात फोन केल्यावर खूप पैसे लागतात. 20व्या शतकासारखं आम्ही मागील 4 वर्षापासून एकमेकांबरोबर पत्रातूनच बोलतोय. पण आता मी लवकरात लवकर घरी जाणार आहे. माझ्या देशात जाऊन माझ्या आईवडिलांना भेटणार आहे. देशवासियांची सेवा करणार आहे. कांचनचं मनोगत संपतं आणि सगळेजण तिच्यासाठी उभं राहून टाळ्या वाजवतात.
त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आलेले असतात. काही दिवसानंतर कांचन भारतात येते. एअरपोर्टवर उतरल्यावर तिला असं वाटतं की तिचे आईबाबा तिच्या स्वागतासाठी आले असतील, तिला भेटण्यासाठी आले असतील, परंतु कोणीही आलेलं नसतं. कांचन तिच्या घरी पोचते तेव्हा तिच्या घराला टाळं लागलेलं असतं. तिला वाटतं की आपली आणि आईबाबांची चुकामुक झाली असेल, ते आपल्याला घेण्यासाठी एअरपोर्टवर गेले असतील. ती घराबाहेर त्यांची वाट पाहत थांबण्याचं ठरवते. तेवढ्यात कांचनच्या शेजारी राहणारे काका काकू तिथे येतात आणि म्हणतात, कांचन कधी आलीस तू? कांचन काका काकूंच्या पाया पडते आणि म्हणते, आत्ताच आली आहे, पण आई बाबा कुठे गेलेत? ते मला घेण्यासाठी एअरपोर्टवर गेले आहेत का? काका काकूंचा चेहरा पडतो. कांचनला काय उत्तर द्यावं हेच त्यांना समजत नाही. कांचन विचारते, काय झालं काका, तुम्ही उत्तर का देत नाहीत? कुठे गेलेत माझे आईबाबा? कुठे बाहेरगावी गेलेत का? काका तिला म्हणतात, कांचन चल आमच्या घरी, तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. आणि ते कांचनला आपल्या घरी घेऊन जातात. काकू कांचनसाठी चहा बनवते. कांचन विचारते, काय झालं काका, मागील 10 मिनिटांपासून तुम्ही मला असंच बसून ठेवलंय, सांगा ना आई बाबा कुठे गेलेत? काका उठतात आणि आपल्या कपाटातून एक वर्तमानपत्र बाहेर काढतात. हे वर्तमानपत्र ते कांचनसमोर ठेवतात. कांचन हे वर्तमानपत्र पाहते तर त्यात एक बातमी आलेली असते. बातमीत लिहिलेलं असतं की बिल्डिंगचं रंगकाम करताना एका कामगार जोडप्याचा 20व्या मजल्यावरून पडून मृत्यू. कांचन ही बातमी सविस्तर वाचते. तिला समजतं ही तिच्याच आईबाबांच्या मृत्यूची बातमी होती आणि तीही आत्ताची नाही तर चक्क 4 वर्षांपूर्वीची, म्हणजे ती लंडनला शिकायला गेल्यानंतर अवघ्या 2 महिन्यानंतरची. ही बातमी ऐकून कांचनला मोठा धक्का बसतो. काय बोलावं, काय विचारावं, रडावं की काय करावं तेच तिला काही समजत नव्हतं. ती स्वतःला कशीबशी सावरते आणि म्हणते, काका हे काय आहे, तुम्ही माझी चेष्टा करतायत का? काही दिवसांपूर्वी माझ्या आईबाबांशी पत्रांद्वारे बोलली होती. 4 वर्षात असा एकही आठवडा गेला नाही की त्यांनी मला पत्र पाठवलं नाही. आणि यात असं लिहिलंय की 4 वर्षापूर्वीच ते दोघे या जगातून गेलेत. काकू कांचनजवळ येते आणि तिला सावरते. तिचा हात घट्ट पकडते. कांचन खूप खूप दुःखी झालेली असते. तिला काहीच समजत नाही. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. काका तिच्यासमोर हात जोडतात आणि म्हणतात, मला माफ कर पोरी, परंतु मला हे सत्य माहीत असतानाही मी तुला नाही सांगितलं, कारण तुझ्या आईबाबांची तशी इच्छा होती. कांचन म्हणते, काका मला सगळं सत्य सांगा, मला काहीच कळत नाही हे सगळं काय चाललंय. काका सांगतात, तू लंडनला शिकायला गेल्यानंतर तुझे आईबाबा खूप खुश होते. त्यांनी भविष्याची खूप सारी स्वप्ने पाहिली होती. परंतु 2 महिन्यानंतर जेव्हा ते रोजच्याप्रमाणे बिल्डिंगचा रंगकामासाठी गेले होते तेव्हा 20व्या मजल्यावर तुझे बाबा रंग देत होते. त्याच वेळी दोरी तुटली आणि ते खाली कोसळू लागले.
एका दोरीला कसाबसा त्यांनी हात पकडला होता. तुझी आई तिथेच होती. तिने त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु तिचाही तोल गेला आणि ते दोघेही 20व्या मजल्यावरून खाली पडले. तुझी आई जागीच ठार झाली होती, पण तुझे बाबा जिवंत होते. 2 दिवसानंतर त्यांना शुद्ध आली. तेव्हा मी त्यांच्याजवळ गेलो होतो. त्यांनी मला सांगितलं की आमच्याबद्दल कांचनला याबद्दल काहीही सांगू नका. मला नाही वाटत मी जगेल. परंतु जर ही बातमी कांचनला समजली तर ती सगळं काही सोडून परत येईल आणि परत जाऊ नाही शकणार. आम्ही आयुष्यभर हे स्वप्न पाहिलं होतं की आमच्या मुलीने मोठं व्हावं, चांगलं शिकावं आणि आता तिला नशिबाने, तिच्या मेहनतीने ही संधी मिळाली आहे. तर आमच्या दारिद्र्यपणामुळे, आमच्या नशिबामुळे ती तिच्याकडून हिरवली जाऊ नये. त्यामुळे तुम्ही तिला काहीही सांगू नका. कांचन, मी तुझ्या बाबांना विचारलं, जेव्हा तू विचारशील की माझे आई-बाबा कुठे गेले आहेत तेव्हा काय सांगायचं? तेव्हा ते म्हणाले की तुम्ही तिला म्हणा की फोनवर बोलायला आईबाबांना खूप खर्च लागतो, म्हणून ते फोनवर नाही बोलत आणि तिला पत्र लिहित जातात आमच्या नावानं. तिचं शिक्षण पूर्ण व्हावं हीच आमची शेवटची इच्छा आहे. काका म्हणतात, पोरी, हे बोलल्यानंतर तुझ्या वडिलांनी जीव सोडला. त्यांचं त्याच दिवशी तुझे आईवडील हे जग सोडून गेले आणि त्यांच्या शेवटच्या इच्छेप्रमाणे मी तुला हे सत्य नाही सांगितलं. तुझे आईबाबा बनून मी तुला पत्र लिहायचो. कांचन ढसढसा रडू लागते. तिचा यावर विश्वासच बसत नाही. लंडनवरून परत येताना तिने किती स्वप्न पाहिली होती, परंतु त्या सर्व स्वप्नांचा चक्काचूर झाला होता. आता ती स्वप्न कधीही पूर्ण होणार नव्हती, कारण कांचनने आईबाबा या जगात नव्हतेच. कांचनला कधीही भरून न निघणारी जखम झालेली असते. तिचं हृदय पूर्णपणे तुटलेलं असतं. ती आपल्या बॅगमधून आईबाबांचा फोटो काढते आणि म्हणते, आईबाबा, असं का केलं तुम्ही? मला स्वप्नांच्या दुनियेत नेऊन ठेवलं आणि स्वतः मात्र या जगातूनच निघून गेलात. मला सुद्धा तुम्हाला तसं जग द्यायचं होतं, तसं आयुष्य द्यायचं होतं. तुमची सगळी स्वप्न पूर्ण करायची होती. तुम्ही आजपर्यंत जे करू शकले नाही ते सगळं तुमच्यासाठी करायचं होतं. एक मुलीचं कर्तव्य निभवायचं होतं, पण तुम्ही मला ती संधीच दिली नाही. असं का केलं तुम्ही आईबाबा? कांचन आईबाबांच्या फोटोकडे पाहते आणि म्हणते, मला माफ करा आईबाबा, मी तुमच्या शेवटच्या क्षणात तुमच्याबरोबर नव्हते, परंतु मी तुम्हाला वचन देते, मी तुमचं सर्व स्वप्न पूर्ण करेन. खूप चांगली डॉक्टर बनेल, गरिबांची सेवा करेल, कधी पैशांसाठी काम नाही करणार. एकदा एक दिवस तुमच्या दोघांच्या नावाने मी एक खूप मोठं हॉस्पिटल बांधणार. आईबाबांच्या आठवणीत व्याकुळ होऊन त्यांचा फोटो छातीला कवटाळून कांचन रडू लागते. तेव्हा तिचा आक्रोश हृदय हेलावणारा असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, कांचन तिच्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करेल काय? तिच्या आईवडिलांनी एवढा मोठा त्याग देऊन तिला शिक्षण दिलेलं असतं. तुम्हाला काय काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.